न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा सर्वसाधारणपणे जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते भाई असतील तटकरे असतील मी त्याच्यामध्ये होतो आपला मुंडे धनंजय वगैरे टेंटेटिव्हली असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन सी एल पीचे सुनीत्रा ताईंचे जे आहे नाव आपण सी एल पी लिडर म्हणून फायनल करायचं आहे तर ते अजून पत्र वगैरे का काय त्यांनी काही निघालं नाही कशासाठी थांबले कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो सुतक असतो मग तीन दिवसानंतर ते बाहेर म्हणणार का दहा हो दिवसानंतर सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि स्वतः तटकरे आणि प्रफुलबाई त्याच्यामध्ये लक्ष घालत आहेत काय पण बाकी सर्वसाधारण ठरलं आता बघू आता काय होतं तास दोन तासामध्ये आपल्याला कळेल रिलीबीकरण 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 समाजवादी रिलीबीकरण म्हणजे खरं काय आहे राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की अजितदादाने शब्द दिला होता एकत्रित करणे संदर्भात खरं काय कर अजित काय इच्छा आहे नेत्यांची इच्छा नेत्यांची इच्छा मला नेत्याने काय सांगितलेली नाही नाही त्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की सीएलपी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे बाकीच्या सगळ्या गोष्टी नंतरच्या आहेत आज ते फार आवश्यक आहे ताबडतोब राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीचे सुभित्र पवार आहे का मी तुम्हाला काय सांगितलं आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे जी, जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे कारण सरकारी पक्ष उपमुख्यमंत्री पद बसायचं आहे लोक चालवायचं आहे सरकार चालवायचं आहे त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे पक्ष जे आहेत पक्षाचा नेता म्हणून आपल्याला ते अगोदर सगळ्यात

प्रफुल भाई तटकरे ओ मुंडे कल भी हम मिले थे उनको रात को तो टेंटेटिवली जो है कल हो सकता है क्या सब विधि से लेकर सारी चीजें तो मुख्यमंत्री का कोई मुझे प्रॉब्लम नहीं अब ये जो है जैसे कि कोई शख्स अगर चल बसता है तो कई बार तीन दिन का जो है दुख मनाते हैं कई बार दस दिन तब तक लोग बाहर नहीं आते या ऐसा, मुझे पता नहीं है पर कुछ बात ऐसे को चलिए और खुद जो है तटकरे और प्रफुल्ल भाई उसमें ध्यान दे रहे हैं मगर बहुत करके घंटे दो घंटे में जो है निर्णय ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आता डीपीए न्यूज चॅनलला ला करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका